त्याची 10वी झाले ना आता, 10वी पास झाले दोघं जण.
बर.
ट्विन्स आहे, तर त्यांचे ते अकॅडमी नगर अहमदनगरमध्ये अकॅडमी लावायची त्यांना.
बर.
तर तिकडे फी वगैरे जास्त सांगतात ते.
हां हां.
जो बच्चू कडू माहिती आहे तुम्हाला नगरमध्ये?
हो, प्रहार संघटनाची.
हां हां.
हां.
तो काय बोलतो जरा बोला त्याच्यासंग.
कोणासोबत बोलू?
हॅलो.
हॅलो.
जय टायगर.
जय टायगर बाळा, नाव काय तुझं?
ओम.
पूर्ण नाव?
ओम सुनील परांडे.
बर, बोल बाळा, काय विषय?
आपला अकॅडमी आहे ना.
कुठे?
नगर.
बर, हां, बर.
तिथे पैसे जास्त सांगतात आहे.
कुठल्या अकॅडमी?
कोणते म्हणजे बच्चू कडू. बच्चू कडू.
बच्चू कडू.
हां.
अकॅडमीचं नाव आहे बच्चू कडू का?
अकॅडमीचं नाव काय? प्रहार.
प्रहार. अच्छा, ते प्रहार संघटनेच्याच नावानं आहे का?
हां.
अरे बाळा, कुठल्या अकॅडमी जॉईन करायची तुला आणि कशाची अकॅडमी आहे ती?
पोलीस भरती.
पोलीस भरतीची. बर, आता तुझी 10वी झाली आहे का?
हां.
वय किती आहे?
आता 17.
17. आतापासून तयारी करतोय का तू?
आवाज नाही येतो बरोबर.
आतापासून तयारी करणार आहे का म्हणलो?
हो.
बर. दहावीला किती टक्के पडले तुला?
मला 46.
46. बर, मग काय बनायचं तुला?
पोलीस.
पोलीस. तुला आवाज येत नाही का माझा?
हा, येतोय येतोय आता.
तुला काय बनायचं म्हणलो?
Police, police.
Police. मग काय मदत पाहिजे तुला? ते प्रहार प्रहार बच्चू कडू प्रहार संघटनाच्या नावानं अकॅडमी आहे का अहमदनगरमध्ये?
हो.
बर, मग काय मदत पाहिजे?
ते पैसे जास्त सांगतात आहे तिथे.
पैसे जास्त सांगत आहे का तिथे?
हो.
आता जे जस्ट बोलले तुझी मम्मी होती ती का?
हो.
बर, मग काय मदत पाहिजे तुम्हाला?
ते पैसे थोडा कमी करायचे आहेत.
किती वर्षाला किती सांगायले तिने?
वर्षाला किती?
तुझ्या मम्मीला फोन दे, तुला काय बोलता ना, मम्मीला फोन दे.
हॅलो.
हा बोला, काय नेमकं मदत काय पाहिजे तुम्हाला आणि काय ते सांगा.
मदत म्हणजे कारण हे ट्विन्स आहे दोघं जण.
ट्विन्स आहे का? बरं, दोघांना किती टक्के पडले तर?
एकाला 46 आणि एकाला 44.
बरं, दोघांना पण पोलीस भरतीची आवड आहे का?
हो, ते कारण इकडे आहे ना, इकडे एरिया जरा चांगला नाही मुंबईमध्ये.
तुम्ही कुठून बोलताय तर?
मुंबईवरून बोलते मी, कुलाबा एरियामधून.
अच्छा, बरं बरं. काय करता तुम्ही?
मी इकडे हाऊसकिपिंगचं काम करते, एकटीच कमवते.
बरं, आणि मिस्टर ताई?
ते ड्रायव्हर आहे, पण ते दारू पितात, काही जास्त काम नाही करत.
बरं बरं, छान छान. तुमचा असा विचार आहे की मुलांना भरती करावं. बरं.
हो, म्हणजे कारण इथून वातावरणामध्ये जरा बाहेर गेलं तर त्यांचं ते पण चांगले राहतील आणि काहीतरी जॉब इकडं, कारण इकडं काय कॉलेज पण व्यवस्थित करणार नाही.
बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे असा विचार आहे का पोलीस भरतीचा?
पोलीस भरती म्हणजे काहीतरी तिथे गेल्याच्या नंतर कशात तरी ते लोक जॉईन करून
बरं बरं बरं. मग तुम्ही कॉन्टॅक्ट केलो, चौकशी केलो तिथे?
हां, त्यांनी बोलवलं आहे मला. 11वी 12वी कॉलेज करून ते लोकं बोलले आम्ही 2 वर्षाची 2 वर्ष ट्रेनिंग वगैरे घेणार. तिथं सर्व ते लोकच करणार फॉर्म वगैरे भरून. तर 1,20,000 रुपये त्याचे आणि 4,000 4,500 जेवणाचे असे बोलत होते.
बरं.
मेस आणि एकाचे.
1,20,000 रुपये एकाचे वर्षाचे?
2 वर्षाचे बोलले, दोन.
2 वर्षाचे 1,20,000 का?
20,000.
त्यामध्ये सगळं किट विट आणि त्यांचं जेवण बिवण सगळं?
नाही नाही, जेवणाचे आणि राहण्याचे आणि मेसचे ते 4,000 वेगळे.
वेगळे महिन्याला द्यावं लागेल.
हो.
मग तुम्ही काय म्हणताय मग?
माझं म्हणणं काय म्हणजे थोडेफार तरी कमी करायला पाहिजे ना, परिस्थिती आपल्या परिस्थितीनुसार.
बरं बरं. बरं बरं, ठीक आहे. नंबर अकॅडमीचं
नंबर आहे माझ्याकडं.
द्या ताई. त्या सरांचं नाव काय?
बच्चू कडू आहे त्यांचं नाव.
नाही नाही, सरांचं नाव तिथल्या.
तिथल्या सरांचं नाव नाही माहिती मला, तर का त्यांचा एकच नंबर आहे, ते व्हॉट्सअपला पण आहे त्यांचा, प्रहार अकॅडमीचा एकच नंबर आहे.
ठीक ठीक आहे ठीक आहे. Okay okay, number सांगा, मी सगळं माहिती काढून घेतो, तुमच्या समोरच बोलतो मी.
जाऊ दे, याच्यावर नंबर काय व्हॉट्सअपवर.
सांगा ताई नंबर.
एक मिनिट आहे, एक मिनिट.
अकॅडमी वगैरे तुम्ही कुठं सोशल मीडियावर पाहिलं होतं त्यांचं का?
हां, तिकडे माझी म्हणजे चुलत भाऊ पण जाऊन आला तिथे, तर ते बोलले मुलांना घेऊन या. मी आता फोनवरती वार्ता केली, कारण आता त्यांना गावी घेऊन 10वी झाले ना, तर त्यांना घेऊन जायला लागेल ना आता. 11वीचं ॲडमिशन आणि ते म्हणजे 10वीपासून 11वीपासून टाकलं तर जरा बरं पडेल ना.
बरं बरं, छान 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 छान. बरं.
एक मिनटं, मी तुम्हाला नंबर सांगते.
हो ताई, सांगा.
थांब ना.
हॅलो.
एक मिनिट हा.
हां, सांगा.
77.
77
22.
22
025.
05
025.
025.
141.
141.
1.
ठीक आहे, चालू राहू द्या, मी त्यांना फोन कॉन्टॅक्ट करतो.
हो.
Hello hello.
Hello.
हां बोला.
हां मॅडम, हे कुठल्या अकॅडमीचा नंबर आहे?
Prahar career academy, Ahmednagar.
Prahar career academy, Ahmednagar. अच्छा.
हो.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां बोला.
हां, तिथले इन्चार्ज कोण तुमच्या अकॅडमीचं?
विनोद
बरं, सरांचा नंबर भेटेल मला?
हो घ्या ना.
हां, सांगा मॅडम.
7057.
एक मिनटं. 7057.
444 888.
444.
888.
888. फोन उचलतील ना?
हो, उचलतील लगेच.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
हॅलो.
हां हॅलो.
सर नमस्कार.
सर नमस्कार, बोला.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप सामाजिक संघटनेच्या माध्यमातून मी तुळजापूर तालुक्यामधून बोलतोय आणि टायगर ग्रुप धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष आणि टायगर ग्रुप सोशल मीडियाचं काम करतोय पूर्ण भारतभर सर, सामाजिक.
बोला बोला ना.
एक व्यक्ती येते लेडीज आणि त्यांचे टू विन्स दोन मुलं येते, मुंबईमधून मला फोन केली आता कॉन्फरन्स कॉलवरती तिने.
बर.
आपल्या अकॅडमीच्या बद्दल ते माहिती घेतली सोशल मीडियावरती.
बर बर.
हां, आपल्या अकॅडमीची कशी सुविधा सर, थोडं सांगू शकता तुम्ही?
सर माझा परिचय सांगतो, मी स्वतः माजी सैनिक आहे.
ओके.
आणि प्रहार संघटना माहिती तुम्हाला?
हो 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 सर.
मी स्वतः नगर जिल्हा अध्यक्ष आहे.
छान छान सर.
आणि माजी सैनिक संघटनेचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे.
ओके, छान सर.
आपल्याकडं सर 10वी नंतरच्या मुलांना आपण तयारी करतो.
बर बर बर.
11वी 12वी कॉलेज आपली स्वतःची आहे, Loknayak Bachchu Bhau Kadu junior college.
Okay okay.
या ठिकाणी 10वी पास झालेल्या मुलांना 11वी 12वीचा जो कालावधी असतो, हा कॉलेजमध्ये काय असतं माहिती आहे का, वाईट वागणूक दुसऱ्या मित्रांच्या माध्यमातून मिळण्याची जास्त चान्स असते.
हं, हं, हं. बर बर बर.
कारण मोबाईलचं फार दुविधा म्हणजे वाईट परिस्थिती चालली मोबाईलच्या मुळं.
Right right sir.
मुलं यांना जर एका 10वीतून निघाल्यानंतर मुलांना काय असतं सर, खराब संगत लागू शकते, संगत गुण.
राईट.
जर संगत गुण जर चुकीची लागली तर हा मुलगा पुढं 12वी नंतर कुठलाच राहत नाही.
बरोबर.
म्हणून त्याच्यासाठी मुलांना काय करतो सर आपण, 11वी 12वी आपल्याच कॉलेजमध्ये शिकवतो. आणि हे 11वी 12वी करत असताना महाराष्ट्र राज्य आणि केंद्र शासन म्हणजे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून ज्या काही नोकऱ्या आहेत, ते थोडक्यात तुम्हाला सांगतो, आर्मी बरं का, police, air force, navy, staff selection, railway police, forest विभाग, आरोग्य विभाग, स्पर्धा परीक्षा, असे खूप काही खाते डिपार्टमेंट आहेत आणि याला 10वी पास आणि 12वी पास लागतं.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
मग हे आपण काय करतो, हे 2 वर्ष मुलांना एंगेज करतो.
या 2 वर्षामध्ये आपला मुलगा जो आहे तो 100% 11वी 12वी करत असताना कुठं भरकटत जाऊ नये याच्यासाठी यांचे दोघे कॉलेजचे क्लास चालतात आणि या फॅकल्टीचे क्लास चालतात. आपल्याकडं ग्राउंडचे पण प्रॉपर तयारी केली जाते.
ओके.
ग्राउंडची पण प्रॉपर तयारी केली जाते. ठीक आहे. आपण नोकरीची 100% हमी दिली जाते. बरोबर आहे का नाही?
छान सर.
आणि आपण आपलं ब्रीद वाक्य सर, आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो.
बरोबर.
तर मुलामध्ये योग्यता पण ते डिझाईन आकार द्यायचं आमचं काम आहे. दुसरा अजून महत्वाचा विषय सर, आपली ते फीस आहे 1,20,000 आहे एका सॉरी 2 वर्षाची, आणि महिन्याला 4,500 रुपये हॉस्टेल वेगळी घेतो आपण.
बर बर.
आणि सोबतच आपलं जे पॉम्पलेट आहे, आपलं जो कॅलेंडर आहे, त्याच्यावर सरळ लिहिलेलं आहे, नोकरी नाही तर फी नाही. बरं का? होत आहे का सर, कष्टाचे पैसे भरतायत, कामाचे पैसे भरतायत, त्याचे 100% आम्ही यशस्वी करून द्यायची जबाबदारी घेतो सर.
2 वर्षाचे 1,20,000 फीस सर.
Sir sir sir.
बर बर बर.
हा हा. आणि नोकरी जर नाही लागली तर आम्ही लिहिलेलं आहे, आम्ही पैसे पण घेणार नाही.
अच्छा, वा.
पण तशी वेळच पण येत नाही सर द्यायची, कारण 2 वर्षामध्ये काय आहे, आम्ही मुलाला प्रॉपर घडवून टाकतो.
छान छान छान.
पण विद्यार्थी जो असतो तो स्वतः इंटरेस्टेड असावा.
Right right.
आणि तो म्हणजे त्याला जर आवड असली तर तो कोणताही डिपार्टमेंटमध्ये पॉझिटिव्हली अभ्यास करणार, फिजिकली करणार, जाऊन 1600 मीटर, 800 मीटर, 100 मीटर गोळा फेकणे, हा लॉंग जम्प असेल, या सगळ्या ऍक्टिव्हिटी सर आम्ही करून घेतो. आठवड्याला यांचे पेपर घेतो, 15 दिवसाला यांचा फिजिकल टेस्ट घेतो, यांची हाईट, वेट, चेस्ट, एज्युकेशनची पात्रतेच्या हिशोबाने जो जिथं जिथं बसला आणि त्याची कॅटेगरी, जात, त्याच्या पद्धतीने त्याला आम्ही स्वतः फॉर्म भरतो, जेणेकरून पालकांना काही गोष्टीची माहिती नसते, कारण त्यांचं फील्ड नसतो हा.
बर बर.
पालक काबाड कष्ट करतात हा, आणि मुलाला काय शिकवायचे ते त्यांना कन्फ्यूज मध्ये असतात.
अच्छा. बरोबर.
म्हणून आम्ही सर हे सगळ्या गोष्टी सगळं रेडीमेड करून घेतो सर.
अच्छा.
अशा पद्धतीने शेड्यूल आहे.
बरं. आणि ते ते 2 वर्षाचे 1,20,000 म्हणताय सर, त्यामध्ये राहणं, खाणं, पिणं सगळं त्यामध्ये ना?
नाही सर, ती शैक्षणिक फीस आहे आणि आठवड्याला, सॉरी, महिन्याला जसं सांगतात, महिन्याला 4,500 रुपये आम्ही हे वेगळे घेतो सर 30 दिवसाचे.
बरं.
त्याच्यामध्ये सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण आणि रूम, बेड, गादी, पाणी, लाईट, फॅन, हे सगळे, फिल्टरचं पाणी, आंघोळीला पाणी, हे सगळं 4,500 रुपये प्रति मंथ घेतो सर आपण.
हां. बरं. आणि 1,20,000 2 वर्षाचे ते फी आहे का तुमची ते?
हो सर, हो सर, हो.
बरं, ठीक आहे सर. आणि एक मिनटं. हॅलो ताई.
हॅलो,
हां, बोला बोला.
ऐकताय का तुम्ही?
हो हो.
हां, ते अकॅडमीचे स्वतः मालकच बोलतायत.
डायरेक्ट.
हां, मालक डायरेक्टरच बोलताय तिथे.
हां हां.
येऊन गेले आहेत का ते?
नाही नाही सर, फक्त सोशल मीडियावरती पाहिलेली ती आणि मी यूट्यूब फेसबुकवरती कॉल करतो सर, काम करतो सामाजिक.
अच्छा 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 अच्छा.
रोजचे माझ्याकडे 250-300 कॉल असतात. जे माझ्याकडून माझ्या पर्यायानं जे मदत होईल ते लोकांना करत असतो. यांचा असं कन्फ्यूज होतोय की हे थोडंसं फायनान्शियल लोक नाहीत, म्हणजे कमतरता आहे त्यांची, नवरा थोडंसं ड्रिंक वगैरे करतो. आणि तुमचे जे सोशल मीडियावरती पाहिलेत व्हिडिओ त्यांनी, दोन्ही मुलं ट्विन्स आहेत ती आणि आता जस्ट 10वी पास आलेली मुलं आहेत ती आणि तुमच्या अकॅडमीला त्यांनी सहभाग करणार सर.
सर. हां. त्यांना काय करूया सर आपण, त्यांना एक वेळेस पाठवून द्या बरं का.
हो हां हां सर.
आणि वाटल्यास ते नगरला पोचले का मला फोन करायचे, मी गाडी पाठवून त्यांना घ्यायला.
हो, तुमचा नंबर देतो सर. त्यांचं म्हणणं असं आहे की थोडंसं फीमध्ये त्यांना कम करा, आपलं थोडंसं तुम्हाला आपलं काम असतो, लोकांना सहकार्य काम, आवर्जून आवर्जून काम करा सर त्यांचं फीम जरा फीमध्ये.
हां. करू करू आपण काय असं तुमचं नक्की. आणि तुमचा नंबर द्या बरं का, त्यांच्याजवळ तुमचं नाव घ्यायला सांगा आल्यावर, कारण इथं काय तर रोज 50 ॲडमिशन होतात आणि जागा फुल होत आलेली आहे आता बरं का.
हो सर. राईट राईट. अच्छा, हां हां.
हो हो, तर त्यांना तुमचं नाव घ्यायला सांगा, मग मी बोलतो त्यांना काय.
बरं, चालेल ताई, तुम्ही जाता का?
हां. हो हो.
हॅलो.
हो हो.
हां, तुम्ही जावा बिंदास, सर तुम्हाला मदत करतील.
ठीक आहे ठीक आहे. मी 3-4 तारखेला मी तिथं जाते.
ठीक आहे, ओके. ते काय मदत लागल्यास फोन करा, तुम्हाला मदत करेन आणखी. ठीक आहे,
ठीक आहे ठीक आहे. Thank you.
Okay, चालेल सर, धन्यवाद. चालेल.
हो.
ओके. हॅलो.
हॅलो.
हां बाळा, काही कन्फ्यूज होऊ नका, जावा बिंदास. ते सरांचा नंबर तुम्हाला देऊ का नंबर?
हो, पाठवा.
घ्या नंबर. माझं नाव सांगा, Sachin Bhaiya Pawar टायगर ग्रुप म्हणून, त्यांनी पाठवून दिले म्हणते ते तुम्हाला मदत करते तिथे.
हो.
7057 बाळा, घेतला का नंबर?
हॅलो. 7057 ना?
हां, 444
4.
888. हो, त्या अकॅडमीचे डायरेक्टर इथे.
हो.
हां, तुझ्या मम्मीला दे.
हॅलो.
हां ताई, जावा बिंदास, तुम्हाला मदत करतील ते सर. आणि एकदा तुम्ही पहिले जाऊन तिथे चौकशी करा, तुम्हाला दाखवतील ते स्वतः, तुम्हाला गाडी पाठवून देते तुम्हाला तिथे.
हो.
सुविधा खूप भारी आहे इथं, आणखीन त्यांचं खूप मार्गदर्शन खूप भारी दिसतोय. तुम्ही अकॅडमी ती कुठं सोशल मीडियावरती पाहिले का तुम्ही?
नाही, मी म्हणजे अजून जे आर्मी लोक, आम्ही नगरचेच आहे, नगरमधलेच आहे ना, अहमदनगरमधले, तालुका आमचा.
अच्छा अच्छा, बर बर, असं आहे का?
हो, तिकडे चुलत भाऊन ते जाऊन आलेले ते.
बर.
आणि इकडे मी जरा भरपूर जणांना विचारलं त्या साईडच्या भागातल्या लोकांना, तर ते बोलले चांगले बच्चू कडू म्हणजे चांगला माणूस आहे.
बर बर बर.
तर तेच की मग मी बोलले मी आता स्वतः मुलांना घेऊन जाते आणि फी वगैरे कमी केली तर म्हणजे चांगलंच आहे, कारण मुलांच्या भविष्यासाठी तर चांगलंच आहे.
हो,
कारण इकडे ठेवून त्यांचे पप्पा पण त्यांना शिकून देत नाही, काही नाही, दहावीमध्ये त्यांना.
नक्कीच नक्कीच ताई, तुमचं तुम्ही धडपड करते तुमचं ते सक्सेस होणार, तुमच्या मुलांची सक्सेस होणार. आणि घाबरू नका, तुम्ही जावा बिंदास, 1001% तुम्हाला पैसे तुम्हाला कम करतील तिथे. हं?
ठीक आहे, तुमचं धन्यवाद. करेन मी तुम्हाला फोन तिथं गेल्यावर कॉल करेन.
ओके ओके, करा बिंदास, काय अडचण आल्यावर बिंदास करा, मदत होईल तुम्हाला. ठीक आहे.
हो हो.
Okay sir, okay.